मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव बाजूने नाशिक बाजूकडे कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या ट्रकला पिंपळगाव येथे गोरक्षकांच्या काही जवानांनी गाडी पकडली असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ता रोको मुंबई आग्रा महामार्गावरती केला असून तर मुंबई आग्रा महामार्गावर दोन्ही बाजूच्या लांबच लांब गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका अध्यक्ष चांदवड विलास भवर यांनी प्रशासनावर चांगल्या प्रकारे तासरे ओढलेले दिसत आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तात्काळ बातम्या व जाहिराती बघण्यासाठी आजच Dj Maharashtra News या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक ठिकाणी अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क साधा Dj Maharashtra News Chandwad. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी एकशे पन्नास चारशे साठ. मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.
हे आंदोलन थांबेल, अन्यथा हे आंदोलन थांबणार नाही.
वेळोवेळी शासनाकडून सांगितलं जातं की हिंदूंचं सरकार आलेलं आहे आणि गो गो कायदा केलेला आहे, तरी तो अंमलात आणला जात नाही. याबाबत काय सांगाल?
अहो, हिंदूंचं हिंदूंचे कायदे फक्त सांगण्यासाठी आहे, हिंदूंचं फक्त मतदान मागण्यासाठी आहे, बाकी हिंदूंच्या रक्षणासाठी काही होत नाही. बांगलादेशला हिंदू कापले जात आहे, भारतात गो गोमांस होत आहे, गोमांस विक्री केलं जाते, राजरोस गाव विकल्या जात आहे. एवढा त्रेसष्ट गाव एवढा मोठा हायवे घेऊन जात आहे. अतिशय दयनीय अवस्था खऱ्या अर्थाने या देशामध्ये हिंदूंच्या नावाने होत आहे. नाही, बिलकुल नाही. जय श्रीराम, जय श्रीराम. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.